मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आज आहे विकेंडचा वार, म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सर घेणार घरातील सर्व सदस्यांची शाळा. नक्की कोणाकोणाची शाळा घेतली जाणार यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक छोटीशी रिक्वेस्टही करते मित्रांनो तुम्हाला की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi 5 हे सुरू होऊन एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आज आहे विकेंडचा वार, म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आठवडाभर घरामध्ये काय काय घडलंय त्या गोष्टींचा हिशोब चुकता करताना आपल्याला दिसतील. तर मित्रांनो, नक्की कोणाकोणाची शाळा घेतली जाणार? तर पहिली शाळा निक्की अरबाजची घेतील, जो घरामध्ये फेक लव्ह अँगल चालू आहे त्यांचा, त्यावर बोलताना दिसतील. आधीचे त्यांचे रोमॅन्टिक अंदाज, त्यानंतर निक्कीने चुगली पाहिल्यानंतर अरबाज आणि तिचा वाद आणि परत त्यांचं एकत्र येणं या विषयावर ते बोलताना दिसतील आणि अरबाजला झापतानाही दिसतील की दुर्गा घरामध्ये आली होती तेव्हा तो असं म्हणाला होता की मी कमिटेड आहे, तर अरबाज कमिटेड आहे, तर निकीसोबत नक्की काय चाललंय, मध्यरात्री वॉशरूममध्ये जाऊन बोलणं असेल किंवा कॅप्टन्सी रूममध्ये जाऊन मध्यरात्री बोलणं असेल, नक्की तुमचं काय चाललंय, गेम की प्रेम, या विषयावर सुद्धा अरबाज आणि निक्कीला बोलताना ते आपल्याला दिसतील. आणि त्यानंतर मित्रांनो, अरबाज आहे त्याला राग अनावर झाला होता आणि घरामध्ये बिग बॉस यांच्या प्रॉपर्टीचं त्याने नुकसान केलेलं होतं, त्या विषयावर सुद्धा त्याला झापताना दिसतील. आणि घरामध्ये अरबाज डबल ढोलकी गेम खेळत आहे त्यावरून पण त्याला झापताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो, अभिजित यांना बोलताना दिसतील की अभिजित आणि निक्की यांची जी घट्ट मैत्री जमलेली होती त्या विषयावर बोलताना दिसतील. आणि परत टास्कमध्ये निक्कीने जे काही केलं त्यानंतर अभिजित यांनी स्टँड घेतला की मला कोणाचंही पार्टनर व्हायचं नाही आहे, म्हणजे ते निक्कीबरोबर आपल्याला त्यांची मैत्री होती ते तोडताना दिसले आणि परत दुसऱ्या दिवशी आहे ती त्यांची मैत्री आपल्याला परत जुळताना सुद्धा दिसली. या विषयावर सुद्धा अभिजित यांची कान उघडणी करताना रितेश सर आपल्याला दिसतील. जे सदस्य या आठवड्यामध्ये दिसलेले आहेत, चांगले खेळलेले आहेत, त्यांचं कौतुक करताना दिसतील आणि जे दिसलेले नाही आहेत या आठवड्यामध्ये त्यांची कानटोचणी करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आपल्याला सदस्यांची जोरदार शाळा घेताना दिसू शकतात. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, रितेश सर भाऊच्या धक्क्यावर कोणत्या सदस्याची जोरदार शाळा घेतील, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.